नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, फक्त एकवीस दिवस हे स्तोत्र वाचा. कितीही मोठी अडचण असेल किंवा मनापासून तुम्हाला काहीतरी हवे असेल ते सगळे पूर्ण होईल, ते सगळे तुम्हाला मिळेल. फक्त मनापासून, मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने तुम्हाला एकवीस दिवस कंटिन्यू हे स्तोत्राचे वाचन करायचे आहे. आणि हे स्तोत्र वाचन करताना जर कधी अडचण आली, काही समस्या आल्या, सुतक आलं तर तेवढे दिवस सोडायचे नाही, तर पुन्हा नवीन एकवीस दिवस ह्या स्तोत्राचं वाचन करायचं आहे. हेच या स्तोत्राचे नियम आहे. मध्ये एक दोन दिवस सुद्धा, तीन चार दिवस सुद्धा आपण ते स्तोत्र वाचन सोडले तर ते पुन्हा पहिल्या दिवसापासून करायचे असते. नॉनव्हेज खायचे नाही, मद्यपान करायचे नाही, वाईट विचार, वाईट संगत, ब्रह्मचर्याचे पालन, हे सगळ्या गोष्टीचे नियमांचे पालन तुम्हाला करून या स्तोत्राचे वाचन करायचे आहे. हे स्तोत्र वाचनाने मानसिक तणाव कमी होतो, कामात यश मिळते, धनप्राप्ती होते, नोकरीत प्रगती होते, आपले नातेसंबंध सुधारतात, आध्यात्मिक शक्ती जागृत होते, घरात सुखशांती निर्माण होते, वाईट ग्रहदोष, नकारात्मकता हे सगळं घरापासून दूर होतं. म्हणून मित्रांनो, आपल्या मनाची तयारी करा आणि एक दिवस ठरवा, कोणताही दिवस, आणि त्या दिवसापासून तुम्ही हे स्तोत्र वाचायला सुरुवात करा. हे स्तोत्र म्हणजेच व्यंकटेश स्तोत्र. हो मित्रांनो, तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र वाचायचे आहे. व्यंकटेश स्तोत्र हे भंग भगवान व्यंकटेश्वर म्हणजे तिरुपती बालाजी, श्रीनिवास, विष्णू याचे स्तवन करणारे एक अतिशय प्रभावी आणि फलदायी स्तोत्र मानले जाते. या स्तोत्रात भगवानाच्या विविध नावांचा, गुणांचा आणि शक्तीचा उल्लेख आहे. हे स्तोत्र म्हणण्यामागचा, वाचण्यामागचा हेतू काय असतो? संकटांपासून मुक्ती मिळावी, आर्थिक समृद्धी व्हावी, मनाला शांती मिळावी, इच्छा पूर्ण व्हावी आणि भक्ती आणि आत्मविश्वास वाढावा यासाठी हे स्तोत्र वाचले जाते. हे स्तोत्र कसे वाचावे? तर आधी जागा निवड करावी. देवघरासमोर बसून किंवा एखादी शांत जागेवर, रूममध्ये बसून, स्वच्छ जागेवर आपण बसू ते वाचू शकतो. देवघरात किंवा एका कोपऱ्यात दिवा लावून आपण बसू शकतो. सहसा करून देवघरात दिवा, अगरबत्ती लावून तुम्ही बसावे. रोज सकाळी किंवा रात्री कोणतीही एक वेळ ठरवायची आहे आणि रोज त्याच वेळेला बसायचं आहे. समजा तुम्ही आज सात वाजता संध्याकाळी बसला तर रोज सातलाच बसा. सकाळी सहाला वाचलं तर रोज सकाळी सहालाच वाचायचं आहे. आणि एकवीस दिवस सलग म्हणणे अत्यंत प्रभावशाली मानले जाते. सलग म्हणणे म्हणजे जर एकवीस दिवसात एक दोन दिवस, तीन चार दिवस काही अडचण, सुतक किंवा काही प्रॉब्लेम आली, महिलांच्या बाबतीत असू द्या, कोणतेही प्रॉब्लेम असू द्या, तर मग तेवढे दिवस न सोडता पूर्ण नवीनच हे करायचं असतं पहिल्या दिवसापासून.
पूजेसाठी सामग्री काहीच लागत नाही, फक्त अगरबत्ती दिवा पाहिजे आणि तुळशीपत्र विष्णूच्या समोर व्हायचे आहेत. स्तोत्र म्हणताना मनात एकच इच्छा प्रार्थना म्हणून ठेवा. पूर्ण श्रद्धा, विश्वास आणि शांत चित्त ठेवा. उच्चार शुद्ध असायला पाहिजे. भक्तिभाव सुद्धा महत्त्वाचा आहे. पहिल्या दिवशी वाचत असताना तुम्ही तुमची इच्छा बोला, तुम्हाला काय हवं आहे, कोणत्या समस्या आहेत, कशासाठी तुम्ही हे वाचत आहात, त्याचा हात जोडून संकल्प करा विष्णू भगवानासमोर, स्वामींसमोर आणि त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र वाचायला सुरुवात करा. याची एक छोटीशी पोथी मिळते पुस्तकालयामध्ये किंवा ऑनलाईन, ती पोथी तुम्ही घ्यायची आहे. एक जागा आणि एक वेळ तुम्ही ठरवा. रोज एकदा वाचा. मनात एक गोष्टीची प्रार्थना करा, म्हणजे एक गोष्टीची प्रार्थना म्हणजे एकच काहीतरी मागणं करा. रोज वेगवेगळ्या गोष्टी मागू नका. पहिल्या दिवशी जे मागणं असेल तेच राहू द्या. काही लोक असतात आज हे मागितलं, उद्या ते मागितलं, एकवीस दिवस त्यांच्या एकवीस गोष्टी असतात. असं न करता एकच गोष्ट मनात राहू द्या आणि जागा आणि वेळ एकच असायची असायला पाहिजे. आणि हे स्तोत्र पूर्ण वाचायचं असतं, पूर्ण पुस्तक संपेपर्यंत ते म्हणजे जे संपूर्ण स्तोत्र समाप्तीपर्यंत वाचायचं असतं. तर अर्ध अर्ध न वाचता एका वेळेस बसून संपूर्ण वाचायचं आहे. विचारांमध्ये दुसऱ्या गोष्टी येऊ न देता फक्त व्यंकटेश भगवान आपल्या मनात यायला पाहिजे. एका चित्तीमध्ये वाचायला पाहिजे, मध्ये खंड पडू देऊ नका. व्यंकटेश स्तोत्र वाचल्यानंतर श्री व्यंकटेशाय नमः या मंत्राचा जप अकरा वेळेस किंवा एक माळ तुम्ही करायचा आहे. आणि जर वाचता येत नसेल तर तुम्ही ऑडिओ व्हिडिओच्या माध्यमातून हा व्यंकटेश स्तोत्र लावू शकतात आणि ऐकू शकतात, ऐकलं तरी चालतं. तर नक्की मित्रांनो, तुमच्या इच्छा तुम्हाला पूर्ण करायच्या असतील तर व्यंकटेश स्तोत्र एकवीस दिवस नक्की वाचा आणि चमत्कार नक्की घेऊन बघा. आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.